हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि मी बनवत आहे पोहे. तर मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच मी की मी पोहे बनवणार आहे, कारण आज घरामध्ये साफसफाई चालू आहे. तर हे बघू शकता किचनवर किती पसारा पसारा झालाय सगळं. हे बघा, हे मिरच्या बारीक केलेल्या ह्याच्यामध्ये. आणि आता पोहे बनवते. पोहे इकडे भिजवलेत मी, पोहे जरा जास्त भिजवले. आणि इकडे साफसफाई चालू आहे, सगळा गोंधळ. हे बघा, पूर्ण ह्यातले फुलं वगैरे हा जे होतं ना ते काढून टाकले, नको म्हटलं तर तिथं पण लावलेले तर ते पण काढून टाकले. आणि इकडे सगळं चालू आहे साफसफाई करायचं. आणि इकडे झालेली आहे साफसफाई. मुलांना इकडे बसवले. हे बघा आरोही काय करते, आरो इकडे. आणि हा सगळा पसारा तिकडचा उचलून इकडे ठेवलाय. तनिष्का कपड्यावरती पोतं ठेवलं, उचलते पहिलं.
पडलं खाली.
हे झाड वगैरे इकडे ठेवलेलं आहे. बाकीचे मनी प्लांट वगैरे जे होतं का तर ते टाकून दिले. तर आता ह्याच्यामध्ये हळद टाकते. इकडे तनू, तनू, तनू
काय?
इकडे हे पकड जा. तर याच्यामध्ये हळद टाकायची राहिले, हळद टाकते. आणि पोहे झाले की पोरांना खायला देते, कारण त्यांना पण आता भूक लागली असेल. पोहे जरा जास्त ह्याच्यासाठी भिजवले, कारण जे काम करणारे तर ताई आहेत ना, तर त्यांना पण म्हटलं थोडंसं होते. आम्ही पण आहेत परत, त्यांना पण मी आज पोहेच खायला देणार आहे. चपाती भाजी बनवायला टाइमच नाही भेटला, मग काय करू त्याच्यामुळे. अजून काय टाकायचं राहिलो, पोहे टाकते.
ये इधर का है ना?
हम्म. हम्म? मीठ टाकते याच्यातच, म्हणजे सगळीकडे मिक्स होईल. पोहे जरा जास्त आहेत म्हणून थोडं जास्त मीठ टाकते.
ये आप मुझे दोगे जरा?
हाताखाली देते फ्रेम वगैरे.
सोचिए मत,
पोहे मीठ टाकले, आता पोहे टाकते. आरू इकडे या.
बराबर है ना? गिरेगा नहीं ना?
बंद कर.
तर आता पोहे टाकून घेते.
वो उधर का पोछला है फिर
भांडे पण घासायचे अजून, भांडे पण आजच घासायचे. मी म्हणलं होतं त्यांना उद्या घासूया, पण ते बोलले नको, जर लवकर झालं, आता किती वाजल्यात माहीत नाही, जर लवकर झालं तर भांडे पण घासून घेते असे बोलले ते.
वो भी मत दो, उधर का पोछला नहीं, पूरा डस्टिंग उतना हुआ है, इतना लगा मसाला
मी म्हटलं ठीक आहे चालेल, तेवढंच मी पण फ्री होईल ना मग उद्या असं होईल. मग आज पण उद्या पण म्हटलं नंतर मग माझा पण जरा मार होईल.
वो सब फेंक दिए।
अच्छा
काय म्हणते?
पोहे खाणार ना?
हे हो.
अच्छा नहीं मतलब.
ठीक आहे, चला पोहे बनवते, मग भेटते. तर आता हे बघा, इकडची पण साफसफाई झालेली आहे. हे सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. इथे जे झाडं वगैरे लावले होते का ते काढून फेकून दिलेले आहेत. आणि इथे पण लावले होते, इथं पण थोडंसं आणि इथं पण लावलं होतं, तर हे पण काढलं आणि फेकून दिले, कारण खूप घाण झालं होते. आणि आता म्हटलं की नवीन घ्यायला येईल, अरे तर त्याच्यामुळे काढून टाकलं इथलं पण, आणि इथं पण लावलं होतं तिथलं पण काढलं.
हम्म.
आणि आता फक्त हे साईड राहिले फक्त साफ करायचे, त्याच्यानंतर मग झालं. आणि तन्मय, आरोही, तनिष्का इकडे बसलेले आहेत.
सहा वाजता येतात. सहा ते
बाकी किचनचं साफ करायचं आहे, कारण सगळे भांडे वगैरे घासून घ्यायचे, त्याच्यामुळे ते किचन अजून मी तसंच ठेवले, की भांडे वगैरे घासायचे अजून. आणि सगळं सामान इकडे ठेवलेलं तसंच आहे. हे महाराजांची मूर्ती इथे ठेवली, तर ते धुवायचे, त्याच्या जागेवर ठेवायचे त्यांना, म्हणजे तिथं जी पहिली त्यांची जागा आहे तिथंच ठेवायचे त्यांना. आणि हे झाडं पुसून घ्यायचे, हे झाड पुसून घ्यायचे, हे आवरून घ्यायचं आहे. खूप सगळी कामं आहेत, अजून काहीच झालेलं नाही. आणि मेन म्हणजे हे राहिले, हे बाहुल्या वगैरे काढून ते पुसायचं आहे, इथलं टी व्हीच्या पाटी वगैरे सगळं पुसायचं आहे. मंदिरावर कपडा टाकला धूळ बसू नये म्हणून थोडासा. तर आता इकडची साफसफाई सगळी झालेली आहे, म्हणजे वरचं वरचं जे पण होतं ते सगळं झालेलं आहे क्लीन. हे बघू शकताय, इथे जे झाडं वगैरे जे अडकवले होते ना ते सगळं काढून टाकले, कारण ते खूप असं घाण पण व्हायला होतं. आणि काय म्हणते त्याला, खूप जास्त धूळ, म्हणजे घर जरी घाण नसलं ना झालं तरी त्याच्यावर धूळ असायची, त्याच्यामुळे ते काढूनच टाकलं, म्हटलं नकोच म्हणून ते कचऱ्यात टाकून दिलं. आणि हे बघा, हे दोघांचे मस्त भांडणं बघा इकडे. आणि इकडचं पण झालं सगळं स्वच्छ. तर इथं पण जे दोन झाडं ठेवलेले होते का तर ते पण मी काढून टाकून दिले, कारण तिथं पण जास्त ते झाडांवरच जास्त धूळ बसायला लागले असं झालं. आणि हे मंदिराचं तर मी उद्या साफ करेन माझी मी. इकडचं सगळंच झालेलं आहे. आणि आता चालू आहेत भांडे घासायला, ते घासलेले भांडे इकडे ठेवलेले आहेत आणि बाकीचे भांडे त्या घासतायत आता. आणि इकडे तनिष्का जे आहे ना, तर तनिष्का झाड पुसायले. हे एक झाड पुसायचं आहे आणि हे एक झाड पुसायचं आहे.
झालं.
इस्त्रीवाल्याला काल बोलवलं होतं तरी तो आला नाही, कपडे तसेच आहेत ते द्यायचे. आता आज काय माहित त्यांना फोन करून सांगते, सांगा मग का पुस ना झाड,
नाही पुसायला. निघायलंय सगळं.
मग पॅक लाव ना.
बघ, तुटलंय सगळं.
हे पण थोडे दिवसच ठेवणार आहे, याला पण टाकून देणार आहे. ते पण थोडे दिवसच ठेवणार आहे, त्याला पण काढून टाकून देणार आहे. आणि इकडे थोडंसं ज्वारीचं पीठ होतं डब्यात, ते काढलं आणि डब्बा धुवायला दिलेला आहे. इकडे बाकीचं सामान ते काजू बदाम वगैरे तीळ वगैरे होतं, तर ते पुसलं सगळं.
ठेव तिकडं. हा,
तर हे झाड मी घेऊन जाते आता तिकडे ठेवायला, कारण अगं इथं तसंच आहे, ह्याच्यावर धूळ आहे ह्या पानावर
पुसली तरी पण कसं नाही निघालं.
नाही, हे पानच पुसलेलं नाही हो. हे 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 पकड पटकन खाली,
अगं, सगळं निघालंय बघ.
हे बघ, हे हे
हे बघ कसं झालंय.
हा ते उद्या करूया आपण नीट. हे पान पुस.
पुसलंय छान.
ते खराब झाला तर किती दिवस झाले, जास्त दिवस टिकत नाही. ग्रिल पण साफ केली, पण पाण्याने धुतल्याशिवाय ते साफ होणार नाही. आणि कसं माहिती आहे, पाण्याने धुवायला काय नाही, पाणी टाकलं ना की खालचे लगेच ओरडत येतात की पाणी यायलं पाणी यायलं पाणी यायलं, लगेचच खालून खालून लगेच ओरडतच येतात पाणी यायले पाणी यायले म्हणून. म्हणून ते पाणी टाकायचं थोडंसं टाळते मी, पण धुणार आहे एके दिवशी चांगली ग्रिल पाण्याने वगैरे. आणि हे सगळे कपडे, हे कपडे धुवायचे, हे कपडे धुवायचे, ते टपातले कपडे घड्या घालून कपडा ठेवायचे, ते इस्त्रीला द्यायचे. झालं दे आता हे ठेवते तिकडं. आणि यांची ट्युशन आहे ना सहा वाजता, आता पहिलं हे काच नीट करावं लागेल मला, नीट व्यवस्थित ठेवावं लागेल. तर आता भांडे अर्धे भांडे झालेले आहेत, फक्त वरचे भांडे झालेले आहेत तिथले. आणि हे बघा इकडे भांडे ठेवले सगळे पंख्याखाली, तिथला पण फॅन चालू आहे, इथला पण फॅन चालू आहे. हे सुकले की हे भांडे वरती ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर खालच्या ट्रॉलीतले वगैरे भांडे काढायचे. पाणी यावर त्याचं इकडचं तर सगळं झालेलं आहे. आणि तन्मय जो आहे तो झोपी गेलाय, कारण सहा वाजता आता ट्युशन आहे त्याची, तिची पण. आणि ह्या मॅडमला व्हाईट ड्रेस घालायचा होता, आज खूप वेळ झालं चालू होतं त्याचं, व्हाईट ड्रेस घालायचा व्हाईट ड्रेस घालायचा. म्हटलं ठीक आहे घाल, तर घातला. तर चला आता अजून आहे काम, थोड्या वेळाने भेटू. सो आज घरामध्ये लाईट लागलेली आहे, म्हणजे इथली आणि इथली जी लाईट गेलेली होती, सो फायनली ती लागलेली आहे. आणि कशी दिसते मग ह्या लाईटमध्ये मी, छान ना? होय, प्रीटी गर्ल. तर आता साफसफाई वगैरे सगळी झालेली आहे आणि सगळं घर पूर्ण साफसफाई साफ करून घेतलं. इकडे मशीन पण लावली आहे कपडे धुवायचे तसंच, फक्त इथलंच फक्त बाकी आहे, बाकी सगळं काम झालेलं आहे. आणि किचनमध्ये फक्त किचन एकदा पुसून घ्यायचं मला. आणि हे ॲपल बघा किती खराब निघाले सफरचंद, हे बघा किती खराब निघाले. आणि कालच सफरचंद आणले होते आणि इतकं खराब सफरचंद निघाले, बघितलं. आणि इकडे मी आज पार्सल जेवायला मागवलेलं, कारण सकाळपासून काम काम होतं, त्याच्यामुळे मग बाहेरून जेवण मागवलं होतं. ह्या रोट्या, ह्या त्याच्यासोबत आलेला कांदा, हे भाजी, भाज्या दोन मागवल्या, जास्त होतात की काय काय माहित. ठीक आहे, हे बघा आज पार्सल मागवलं जेवण, कारण होणार पण नाही आता, कधी करायचं आणि काय म्हणलं, म्हणून मग मी मागवलं बाहेरून.
हे काय?
आता जेवायला वगैरे घेते. ए, ताट घे चल. या जेवायला तुम्ही पण. व्हेज कोल्हापुरी मागवली दोन, रोट्या, भात आणि पापड मागवले. पापड नाही दिले त्यांनी, हम्म, पापड दिले नाही त्यांनी. ठीक आहे चला बाय, थोड्या वेळाने भेटते, बाय बाय.